पाठ क्रमांक वीस, मुलांनी काढलेली चित्रे भाग दुसरा, पान क्रमांक पंचवीस. मुलांनो, ह्या चित्रामध्ये आपल्याला काय दिसत आहे? तर आपल्याकडे आपल्याला छोटी छोटी सहा चित्रे दिलेली आहे आणि सहा चित्रे ही वेगवेगळी आहे. वेगवेगळी ठिकाणी वेगवेगळ्या हालचाली आणि वेगवेगळ्या प्रकारची आहे. तर मुलांनो, आपल्याला प्रत्येक चित्रात काय घडत आहे, काय काय आहे हे सांगायचं आहे. मी तुम्हाला काय विचारणार आहे, प्रश्न विचारणार आहे आणि त्या प्रश्नाद्वारे आपण हा पाठ शिकणार आहोत. पाठ क्रमांक वीस, मुलांनी काढलेली चित्रे भाग दुसरा, पहा व बोला. मुलांनो, या चित्रात काय बनत आहे, कोण सांगेल? बरोबर, या चित्रात आपल्याला काय दिसत आहे की एक माणूस मातीची मटकी बनवत आहे. मग मातीची मटकी कोण बनवत आहे, त्याला आपण काय म्हणतो? मातीची भांडी जो बनवतो त्याला आपण काय म्हणतो? बरोबर, त्याला आपण कुंभार म्हणतो. तर एक माणूस मातीची काय बनवत आहे, मटकी बनवत आहे. आणि त्याच्या खालच्या बाजूला एक झाड आहे. झाडाखाली एक मुलगी उभा आहे आणि जे जो माणूस मडकी बनवतो त्याला ती काय करत आहे, पाहत आहे. आणि त्या तिच्या बाजूला एक दुसरा एक माणूस आहे, तो भांडी घेऊन बसलेला आहे. तो कोण आहे? तर तोही कुंभार आहे. तो काय करत आहे, जी भांडी झालेली आहे, जी मडकी झालेली आहे त्याला तो काय करत आहे, रंग देत आहे. पहिल्या भागामध्ये आपल्याला पुढे काय दिसत आहे की ती भांडी कशी दिसत आहे, कॉफी कलरची दिसत आहे. आणि मागच्या भागामध्ये बाजूला आपल्याला काय दिसत आहे की त्या माणसाच्या हातामध्ये काळ्या रंगाची भांडी आपल्याला दिसत आहे आणि त्यांनी उन्हापासून रक्षणासाठी छोटेसे झावळ्याचं काय केलेलं आहे, छत केलेलं आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या चित्रात आपल्याला काय दिसत आहे, या चित्रात कोणते पक्षी दिसत आहे, कोणता आहे पक्षी हे? बरोबर, हे कोणतं पक्षी दिसत आहे, तर कोंबडी दिसत आहे. त्या कोंबडीचा चोचीचा रंग कोणता आहे? बरोबर, कोंबडीच्या चोचीचा रंग लाल दिसत आहे. आणि कोंबडीचे पिल्लू किती आहेत? दोन कोंबडीची पिल्ले आहेत. त्यामधील एक पिल्लू कुठे आहे, तर एक पिल्लू कोंबडीच्या पाठीवरती उभा आहे आणि एक पिल्लू कोंबडीच्या समोर उभा आहे. मुलांनो, ह्या तिसऱ्या चित्रामध्ये आपल्याला काय दिसत आहे?
बरोबर. या तिसऱ्या चित्रामध्ये आपल्याला झाडं दिसत आहे, डोंगर दिसत आहे, मुले दिसत आहे, आकाश दिसत आहे. या चित्रामध्ये पतंग कोण उडवत आहे? तर मुलांनो, या चित्रामध्ये कोण पतंग उडवत आहे? तर या पतंग या चित्रामध्ये मुलगा पतंग उडवत आहे. छोटा मुलगा कशामध्ये बसलेला आहे? बरोबर, छोटा मुलगा होडीमध्ये बसलेला आहे. त्याचप्रमाणे चित्रात दिसणारे झाडे कशाची आहेत? बरोबर, कशाची आहेत? नारळाची झाडे आहेत. आणि त्यानंतर नारळाच्या झाडाच्या पाठीमागे आपल्याला काय दिसत आहे? बरोबर, आपल्याला काय दिसत आहे? तर डोंगर दिसत आहे. मुलाच्या हातामध्ये जे पतंग आहे ते कोणत्या रंगाचं आहे? तर ते पिवळ्या रंगाचं आहे. मुलांनो, ह्या चौथ्या चित्रामध्ये आपल्याला काय दिसत आहे? तर चित्र पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटत आहे मुलगा मुलगी आणि हे जे कार्टून आहे डोरेमॉन आणि पिकू हे कुठे आलेले आहेत? तर एका बागायतीमध्ये आलेले आहेत. त्यांच्या मागे लाल रंगाचे फुलंही आहेत. त्याचप्रमाणे मुलांनो, त्यांनी काय केलेले आहे? तर एक चटई अंथरलेली आहे आणि चटईवरती विविध वस्तू आहेत. ते काय आहेत? तर मुलांनो, ते पिण्यासाठी पाणी असेल, खाण्यासाठी खाऊ असेल, खेळण्यासाठी त्यांनी काही साहित्य घेतलेले असतील आणि त्यांची टिफिन बॉक्स ते त्या चटईवरती अंथरलेले आहेत आणि ते त्या बागायतीमध्ये खेळत आहेत. मुलांनो, ह्या पाचव्या चित्रामध्ये आपल्याला काय दिसत आहे? तर पाचव्या चित्रामध्ये मुलांच्या मागे हिरवीगार झाडे आहेत आणि त्या झाडांच्या पुढे तीन मुलं, एक मुलगी आणि ह्यांच्यासोबत कोणता पाहुणा असेल? या चित्रातील मुलांसोबत कोणता पाहुणा आपल्याला दिसत आहे? कोण दिसत आहे? कोणतं कार्टून आहे ते? बरोबर, कोणतं कार्टून आहे? तर डोरेमॉन उभा आहे आणि ते हसत आहे, स्माईल देत आहे. हे या चित्रामध्ये आपल्याला दिसत आहे. त्याचप्रमाणे शेवटचं आणि सहाव्या चित्रामध्ये आपल्याला काय दिसत आहे? तर एक दुकान आहे. कसलं दुकान आहे? तर आईस्क्रीमचं दुकान आहे. दुकानाच्या वरती आपल्याला पक्षी उडताना दिसत आहे, सूर्य दिसत आहे, झाड दिसत आहे.
दुकानाच्या बाहेर एक मुलगा काहीतरी विकायला उभा आहे. काय विकायला उभा आहे? बरोबर, तो काय म्हणत आहे? आंबे घ्या आंबे. त्याचप्रमाणे दुकानाच्या बाहेर दोन मुलीही आपल्याला दिसत आहे. त्यामधली एक मुलगी काय खात आहे? तर आईस्क्रीम खात आहे आणि एक मुलीच्या हातात पैसे आहे आणि ती दुकानदाराकडून आईस्क्रीम मागत आहे. कोणता आईस्क्रीम मागत आहे? तर मँगो आईस्क्रीम मागत आहे. दुकानामध्ये आपल्याला काय दिसत आहे? तर दुकानामध्ये आपल्याला दोन पंखे दिसत आहेत, लाईट दिसत आहे, ट्यूबलाईट आहे आणि आईस्क्रीम ठेवण्यासाठी दोन वेगळ्या प्रकारचे काचेचे भांडे आहेत. त्यामध्ये आईस्क्रीमही आपल्याला दिसत आहे. त्याचप्रमाणे तो दुकानदार आहे तो त्या मुलीशी संवाद साधत आहे. मुलांनो, पाठ क्रमांक वीस आपण शिकलो. प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे सहा चित्रामध्ये काय काय आहे हे आपण आता शिकलो. त्याचप्रमाणे तुम्हालाही आपल्या आवडीप्रमाणे, तुमच्या आवडीप्रमाणे दोन चित्र काढायचे आहेत आणि ते चित्र काढल्यानंतर त्याच्यामध्ये रंगही भरायचा आहे. आणि ते दोन चित्र काढून रंग भरल्यानंतर तुम्हाला त्या चित्रामध्ये काय दिसत आहे ते तुम्ही दोन दोन वाक्य आपल्या गृहपाठाच्या वहीमध्ये लिहायचे आहे व चित्रही गृहपाठाच्या वहीमध्ये काढायचे आहे.